नमस्कार. आज मुद्दाम पेन्शन या विषयावरती थोडंसं बोलायला मी पुन्हा एक व्हिडिओ करतोय. हा विषय असा आहे की आपण पेन्शन सर्वांना व्यवस्थित मिळावी, त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने E P S ninety फाईव्हबाबत जो निकाल दिलेला आहे त्याची अंमलबजावणी त्वरेनं व्हावी यासाठी मागचं वर्षभर म्हणजे मी निवृत्त कर्मचारी या संज्ञेमध्ये प्रवेश केल्यानंतर मी प्रयत्न सुरू केलेला आहे. अनेक संघटना, अनेक संस्था या आपापल्या परीने पेन्शनर्स लोकांच्या या प्रश्नांबाबत वेगवेगळ्या पद्धतीने आवाज उठवत आहेत, परंतु संघटित शक्ती एकत्र केल्याशिवाय या पेन्शनर्स लोकांना, या ज्येष्ठ लोकांना न्याय मिळणं हे कठीण असल्याचं लक्षात आल्यामुळेच मी कोणत्याही संघटना अथवा संस्थेच्या बरोबर न जाता स्वतंत्रपणे कामकाजाला सुरुवात केलेली आहे. मुळामध्ये कुठलीही संघटना स्थापन करायची म्हटल्यास त्याला स संघटनेचे सदस्यत्व हे वर्गणी देऊनच घ्यावं लागतं आणि प्रथमपासूनच मी एक तत्त्व बाळगलेलं आहे की कुणाकडूनही एक पैसा घेऊ नका, कुणी देऊही नका, कारण आज वृद्धापकाळामध्ये पेन्शन न मिळणाऱ्या माणसांची अवस्था ही अतिशय वे कठीण झालेली असते. शासकीय कर्मचारी ही एक वेगळी समाजव्यवस्था शासनानं निर्माण केलेली आहे आणि हे सर्व शासकीय कर्मचारी यथास्थित पेन्शन घेत आहेत. खरोखर ती चांगली व्यवस्था आहे, त्यांना पेन्शन ही मिळालीच पाहिजे. जुनी पेन्शन योजना जी होती ती लागू व्हायला पाहिजे. या त्यांच्या मागण्या त्यांनी त्यांच्या ताकदीच्या जोरावरती आपल्या मनासारख्या करून घेतलेल्या आहेत. परंतु दुर्दैवाने असंघटित कामगार क्षेत्र जे आहे त्या असंघटित कामगार क्षेत्रामधील कामगार, त्याचप्रमाणे एस टी महामंडळ, साखर कारखाने तसंच विविध क्षेत्रामधील अनेक असंघटित कामगार हे वृद्धापकाळी परिस्थितीशी झगडत असतात. मुळामध्ये अशा कामगारांच्या मुलांच्या स्वतःच्या अडचणी असतात, त्यांची आर्थिक परिस्थिती एवढी उत्तम नसते की आईवडिलांचं संगोपन हे ते योग्य प्रकारे करू शकतात. यामुळे परिस्थिती अशी ओढवते की औषधोपचार नसले तरी चालतील, पण हा अपमान सहन करायला लागू नये म्हणून अनेक लोक औषधोपचार न घेता मृत्यूला जवळ करत आहेत. ही परिस्थिती अतिशय कठीण आहे आणि ह्या सर्व परिस्थितीचा तोडगा म्हणजे सर्व असंघटित संघटित कामगार जे आहेत यांना, जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्याबद्दल मी बोलत नाही आहे, ज्यांना पेन्शन योग्य पद्धतीने मिळते त्यांच्याबद्दल मी बोलत नाही आहे, जे शेतकरी आहेत ज्यांना शेतकरी सन्मान योजनेचा फायदा मिळतो आहे, जे बांधकाम कामगार आहेत ज्यांना विविध योजनांमधून विविध फायदे मिळत आहेत त्यांच्याबद्दल मी बोलत नाही आहे. तर अशा प्रकारचे कुठलेही फायदे न मिळणारी एक मोठी लोकसंख्या या भारतामध्ये अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये जाते. यामध्ये तुमच्या दैनंदिन संपर्कामधले रिक्षावाले असतील, विविध क्षेत्रामधले पत्रकार असतील, कॅमेरामन असतील, कंत्राटी कामगार असतील, वीज मंडळामधील कर्मचारी आहेत, या सर्वांना तुम्हाला माहिती नसेल, जनतेला देखील माहिती नसेल की पेन्शन मिळत नाही. पेन्शन जी मिळते ती अशी असते की तिचा कोणत्याही प्रकारे उपयोग होऊ शकत नाही. ज्या दिवशी माणूस सेवानिवृत्त होतो त्या दिवशी त्याला जी पेन्शन ठरते तीच पेन्शन पुढील वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष ज्याप्रमाणे त्याचं आयुर्मान शिल्लक असेल त्या आयुर्मानापर्यंत त्याला मिळत राहते. म्हणजे उदाहरणार्थ अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त झाल्यानंतर समजा दोन हजार दहा साली एखाद्या माणसाला बाराशे रुपये पेन्शन होती, तर दोन हजार चाळीस साली त्या माणसाला बाराशे रुपयेच पेन्शन मिळत राहते. हा या संपूर्ण योजनेमधला एक मोठा गोंधळ आहे. त्याचप्रमाणे ई पी एस नाईंटी फाईव्हमध्ये जे कव्हर झालेले कामगार नाही आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची पेन्शन देण्याची व्यवस्था या शासनाकडे नाही. ही खरोखर खेदाची गोष्ट आहे. एक विकसित देश म्हणून आपण म्हणवत असताना आपल्या देशातील वृद्ध ज्येष्ठ कामगारांच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे लाभ म्हणजे सिनियर सिटीजन बेनिफिट्स असं ज्याला म्हटलं जातं, अशा प्रकारची रचना कोणतीही नसावी, ही बाब खरोखरच विचार करण्यासारखी आहे. यासाठीच मी किमान पेन्शन कायदा लागू केला पाहिजे ही मागणी घेऊन मागील काही महिने आपल्या सर्वांच्या समोर येत आहे. माझा खरोखर कुणाच्याही संघटनेवरती आक्षेप नाही, ज्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीने काम करावं, परंतु ज्या वेळेला एक एस टी महामंडळातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संघटना असते ती स्वतंत्रपणे काम करते, एक एम एस सी बीमधील कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची संघटना असते ती स्वतंत्रपणे काम करते, एखादी साखर कारखान्यातील कामगारांची संघटना स्वतंत्रपणे काम करते आणि या सगळ्यांची मागणी एकच असून देखील या मागणीचं विखुरलेपणामुळे कोणत्याही प्रकारे चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंटेशन होऊ शकत नाही. मी कुणाच्याही विरोधात नाही, त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगेन की किमान पेन्शन कायदा हा तुम्ही सर्वांनी नीट समजून घेतला पाहिजे की माझी संकल्पना काय आहे. या कायद्याच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं आणि आपल्या सर्व संघटनांनी जर का मला पाठिंबा दिला तर लव नजीकच्या भविष्यकाळामध्ये संपूर्ण देशभरामध्ये आणि राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये तरी निदान किमान आपल्याला प्राधान्यानं हे विकसित आणि विकसनशील रा राज्य असल्यामुळे सर्वप्रथम किमान पेन्शन कायदा लागू व्हावा यासाठी प्रयत्न करावा लागेल आणि यामागची भूमिका आपण समजून घेणं आणि विचारणं, कारण नाहक एकटा माणूस काय करणार असं नसतं. आज आपण पाहतोय सन्माननीय अण्णा हजारे आहेत, यांनी एकट्याने एक मोठं आंदोलन छेडलं आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले होते. त्यानंतर आत्ता मनोज जरांगे आत्ताही उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचाही एक वेगळा आदर्श या समाजापुढे आहे. आणि आज पेन्शनर हा हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध या प्रत्येक धर्मामध्ये आहे आणि त्याचे सगळ्यांचे प्रश्न अर्थकारणाशी निगडीत आहेत.
या सर्वांना पेन्शन देण्यासाठी एवढी रक्कम कुठून आणणार, ही पेन्शन किती असणार, हे सगळे प्रश्न निश्चितपणे सुटण्यासाठी आहेत. त्यासाठी मी पुरेसा अभ्यास केलेला आहे, यावर विश्वास ठेवा. आणि मी पुन्हा एकदा नम्र निवेदन करतो की आपल्या संघटना अबाधित ठेवा. फक्त किमान पेन्शन कायद्याला जो माझा प्रयत्न आहे त्याला आपण पाठिंबा द्या आणि त्यासाठी मी कुठल्याही संघटनेमध्ये प्रवेश करत नाही हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे, हेही समजून घ्या. येत्या दोन दिवसामध्ये आमची रत्नागिरी जिल्ह्यासाठीची पेन्शनर्स जे आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, जे टू व्हीलर असोसिएशन आहे, जी रिक्षा संघटना आहेत, या संघटनांची एकत्रित बैठक ही माळनाक्याला गेस्ट हाऊसच्या समोर आजगावकर कंपाऊंडमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचं निमंत्रण परिसरातल्या लोकांना मिळेलच. आपला मार्ग आंदोलनाचा म्हणणा किंवा आपली मागणी मांडण्याचा आहे, हा सनदशीर असेल, अगदी वैध असेल आणि महत्त्वाचं म्हणजे परिणामकारक असेल. आपण सर्व क जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं एक कॉमन निवेदन सन्माननीय पंतप्रधान यांच्या नावे देणार आहोत. ते कलेक्टर साहेब दिल्लीपर्यंत पोहोचवतील. सदर निवेदनावरती कारवाई करण्यासाठी आपण ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत मुदत देणार आहोत. दहा ऑगस्टपर्यंत जर का कोणताही रिप्लाय आला नाही किंवा कोणतीही कारवाई किंवा विचार करण्याची शासनानं जर का तयारी दाखवली नाही तर नाईलाजास्तव आपल्याला पंधरा ऑगस्ट किंवा ज्याप्रमाणे आपल्या बैठकीमध्ये ठरेल त्या दिवशी उपोषणाचा कार्यक्रम हा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी करावायचा आहे. लक्षात घ्या, प्रत्येक संघटनेची ताकद विखरून आपल्याला चालणार नाही. आपल्याला एक लक्षात गोष्ट ठेवली पाहिजे की आपण दिल्लीला, आपण मुंबईला जाऊन आंदोलन करण्याला मर्यादा आहेत. आपण पेन्शनर लोक आहोत, निवृत्त आहोत, पासष्ट वर्षावरील आहोत, साठ वर्षावरील आहोत आणि आपल्याला या ठिकाणी जाऊन आंदोलन रेटवणं हे शक्य होणार नाही. ही बाब लक्षात घ्या आणि आपापल्या ठिकाणी आपण आंदोलन करायचं की नाही करायचं याचा निर्णय आपला आपण घ्या. सर्व संघटनांनी माझ्या पाठीशी उभं राहावं अशी मी नम्र विनंती करतो आणि आजच्या पुरतं थांबतो. भेटत राहू. धन्यवाद.